की सहकाराच्या माध्यमातून शेतकरी म्हणा कामगार म्हणा इतके सगळे समाज जातात त्याची प्रगती जात सहकारा संबंधी फाटी ना आज कडेन जवळ जवळ सहकार क्षेत्रात वापरपासून जे उपयोगी आशिल्ले सेवा दिवपी वेगवेगळे प्रकारचे जवळ जवळ हजार संस्था आणि हाऊसिंग सोसायटी असा पहिली म्हणजे सहाय्य करपाक निमित्त त्याने आपल्याली घरबांधणी कर टॅक्स घेऊन जी योजना घेतली त्य जवळजवळ दोन हजार पाचशे सुमारे सोसायटी पण प्रामुख्यान एक हजार सोसायटी आम्ही वेगळ्या वेगळ्या वे क्षेत्रात होसयटी बऱ्या पद्धतीन काम करताना आणि सहकार क्षेत्रा भितर जे काम करपी लोक असा सहकारी जे असतात तांकां प्रोत्साहन मेळचे म्हणून भारत देशातर्फे सहकार सत्ता दर वर्षाच्या चौदा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर असं साजरे केला अरुच सहकार सप्ताहो जो असा एक सेव्हन्टी फस्ट सहकार सहकार त्या निमित्तान चौदा नोव्हेंबरात कार्यक्रम सुरू झाले पहिलाच दिसतो पहिली कारण प्रत्येक दिसाची वेगळीवेगळी थिम्स असतात वेगळीवेगळी थिम्स घेऊन

सहकारातून गोवा सरकारातून अशी उन्यावर आसा गोवा सहकार भूषण उन्हेवार आसा आणि गोवा सहकार श्री अशी तीन प्रकारची ही एव्हॉर्ड इंडिव्हिज्ली दिली होता जी कोणी व्यक्ती सहकारा भितर खूप मोठ्या प्रमाणात उपारीण काम करतात बरे डॅनिमिक काम करतात अशे व्यक्ती तीन ही एवढ्स दिली जातात सहकारातून जे असा पण एव्हरांची रक्कम जी आता एक लाख पंचवीस हजार नंतर सहकार भूषण जे आता एक पंचाळीस हजार आणि सहकार श्री जे आता एक तिथे पन्नास हजार अशी तीन प्रकारची कॅश कवच घेऊन आणि सर्टिफिकेट घेऊन त्यांचा भोव त्याच्यानंतर इंडिव्हिजल जो स्टाफ काम कारण सहकार क्षेत्रा भीत कमीत कमी पाच हजार लोक आज काम करतात ज्यांचा पथक जो आता सगळ्या सहकार संस्था सांभाळतात एक गोष्ट लक्षात घेऊन जा

एकच भागात त्यांची चौदा आणि सतरा एक्क्याहत्तर एकतीस आणि अश्याच पद्धतीने म्हणजे आमचे प्रकाशवेळी जे आता पण त्यांची संस्था असतात अश्याच पद्धतीने विपी केस्था सत्तरी सत्तरी आता सोसायटी हातात ऑफकोर्स हे सगळ्या सोसायटी असतात मल्टीपर्पज झाली जाते बदलणार असा सगळ्या सोसायटी मल्टीपर्पज जवळपास

एक दोग आता हे सन्मान एक कमिटी केली गेल्या वर्षात उल्हाबा फांदेसाहेबरमॅन हांच्या अध्यक्षतेखाली साधारणशे पाच दहा स लोकची कमिटी केली तीच कमी प्रख्या आणि कमिटीप्दती करून हे सिलेक्शन केलेले असा तातूर तीन दोन दोन व्यक्ती त्यांचा सहकार विषयावर सन्मान मिळि सहकार सी सन्मान मिळि असा थोडीच्या वर्षात सहकार रत्न मिळापासून आयो ना त्यामुळे सहकार रत्न जो असा नीत वर्षात दोन व्यक्ती ज डेडिकेटेडली काम करतात त्यांना मिळिल्ले असा त्याच्या नंतर सोसायटी असा बेस्ट सोसायटी बेस्ट सोसायटी म्हणून आदर्श सोसयटी आता पहिली केप्या ज्याचेअरमॅन म्हणजे प्रकाश तर त्या त्या सोसायटी वॉमन्स असंकांनी कॅश प्राईज दिला म्हणजे सर्टिफिकेट आणि एक प्रॉफी अशा पद्धतीने सन्मान केला होता तातूंत कन्सोलेशन प्राइस तीन सोसायटी नॉर्मली एक किंवा दोनच दि

सहकार क्षेत्र जे सहकार क्षेत्रात जवळ जवळ हजार स्वस्थ हाऊसिंग जर झाले तर जवळ जवळ साडेतीन ते चार हजार स्वस्त होतात म्हणजेच ताज असा की सहकार जो असा नोकऱ्या गावागावांनी पसरलेला आणि त्याचा फायदा जो जवळ एकशे सत्तर सुद्धा सोसायटी सगळा आकडा असा वाढवतो आणि तिथून आमचे सहकार मंत्री जे अमित शहा जे मंत्री असा की प्रत्येक गावात एक मल्टीपर्पज सोसायटी प्रत्येक गावात एक मल्टीपर्पज सोसायटी दाखवली आम्ही काही गावांची लिस्ट काढली असा ज्या गावात सोसायटी नॉर्मेट्स जे सरकार क्षेत्रात काम असा असतात त्यांनी विनंती केली गावात केले असावात त्या गावात स्थापना करता समकार घ्यायचा आणि स्थापन करू विचार करून

वुमेन्स ता, कॉम्पिटिव्ह तो उत्साह जसं वाढतो अशा प्रकारची अपेक्षा करतो आणि चळवळी ह्या चळवळीच्या माध्यमातल्या गोया सहकार क्षेत्र जे असं पण गोय जवळ जवळ पंधरा हजार कोटी आम्ही पळतात की पनराव नक्कीच ट्रान्सप्लांट दोरपास तो मल्टीपल बसतात वाटत

खाव कसे ना की जे गाव सोसायटीच्या मार्फत कवर झाले एखादेश एखाद्याचे गाव असतात ते गाव खरी सोसायटीचे कवर आमचो पण आता आमचं मंत्री सहकार मंत्री असा त्यांची आसा की प्रत्येक गावात एक मल्टीपल सोसायटी आसता कसे असे तीन गांवां खातीर चार गावा एक सोसायटी आणि चारही कवर कवरती पर्टिक्युलरली फॉर्मेशन

कसल्याच प्रकारचे वाईट प्रवृत्ती आणि बँक हाई आयल्य त्यातून एक असा ती म्हापसा दुसरी आता मडगाव अर्थ तिसरी ती विजयदरी चौथी आज अष्टगंगा पाचवी असा ती माशे महिला कटाक्ष असा असेमेंट प्रकारचे शिरस्त असतो की हे खंयचीच बँक धगाई घेऊन जाय आणि त्यामुळे काही अनुग्रहात बदल जे आसा पहिली ते ओन फास्ट ट्रॅक घेऊन थार उदा इंस्पेक्शन करप उदाहरणारशन करत आमच्या तांच्या आम्ही त्यांच्या घटनेप्रमाणे अधिकार मेळटा ओके फायन पूण त्या पण त्यामुळे ऑडिट सेक्शन जे ऑडिटर ऑडिटर ऑर्डर आणि वचस्पेक्शन करत आणि एक प्रकारचा कंट्रोल जो असा पहिले कंट्रोल म्हणजे मिसमेनेजमेंट आणि पैसे जनतेच्या पेक्षा त्या पेक्षा आणि मुख्य आणि हे असा दोन हजार पंचवीस पासून प्रयत्न कसं असतो प्रयत्न कसं असतो की आमची एनपीए वाढव ए जी आता पहिली तो दोन हजार पंचवीस नंतर त्यांनी लोन दिले व

एकंदरीत एक्क्यात्तराव्या सहकार साप्राच्या निमित्तान बहात्तरव्या आणि त्र्याहत्तरव्या चौद्याहत्तर पंच्याहत्तराव्या सहकार साप्रामनाचे पडतो अशा प्रकारचे आव्हान सहकारिते सगळे काम करते म्हणजे गोयकार सर अनेक दुसरे म्हणजे सरप्रिया

डॉक्टर्स इंजिनियर्सियर्स नर्स आणि सी लॉयर्स लॉयस अशा प्रकारचे प्रॉब्लेम चढ असे चढ जाऊ शकते फॉर एक्झाम्पल हा एक दोन चार पैकी स्टडी करताना पेशोट्या ग्राउंड एकशे पन्नास इंजिनी एकशे पन्नास एंजी आणि जवळजवळ सत्तर स्मॉल टेक्निकल टेक्नोक्रॅफ्ट एकशे पन्नास सत्तर ॲड केलेले दोनशे वीस

Thank you. Thank you. Thank you.